केला. माझा आणखीन एक जोडीदार बघा, आद्या इकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे उभा आहे आमच्या गावच्या चिरक्यावरती. तर मित्रांनो, आज इथं हे सगळं लोखंडचं वगैरे साहित्य तुम्ही बघू शकताय. इथं होता आपल्या गावचा टावर आणि ह्या म्हणजे बाहेरची लोकं आलेत. हे टावर वगैरे ह्या 2 दिवसात त्यांनी पूर्ण काढला. बऱ्याच वर्षापासून, जवळजवळ 10-12 वर्षापासून हा टावर इथं होता आणि आता पूर्ण डिसमेंटल केला आहे. बराच उंच होता टावर आणि हा आता पूर्ण डिसमेंटल करून हा ट्रक आला आहे. या ट्रकमध्ये सगळं लोडिंग करायचं आहे. आता वाजले 7:30. मी सकाळी 5:45च्या दरम्यान इथं आलेलो व्यायाम करायसाठी. आता काय होतं आहे, थंडाच्या दिवसामध्ये ना सूर्य लवकर उगवत नाही. हा बघा, आता 7:30 वाजल्यानंतर सूर्य कुठं आहे. तसं मित्रांनो, माझा आणखीन एक जोडीदार बघा, आद्या इकडे. याचं नाव मी आद्या ठेवलं आहे, तसं याचं नाव त्याच्या मालकानं मॅक्स ठेवलं आहे. जर मित्रांनो, हे जो डॉगी आहे का नाही, हा मेल आहे. ए तुझ्या मेल आहे. आणि आमची जिमी जी होती ती फिमेल होती. काही कारणामुळे आमच्या जिमीची डेथ झाली. मग मी कायम याला अरे अरे याला एक्सरसाइज करायला सोबत घेऊन येतो आहे. तर आज शनिवार आहे आणि ही आपली मराठी शाळा आणि आज पोरं वगैरे सगळी सकाळी लवकर आल्यात आणि आज यांची काहीतरी साफसफाई चालू आहे. तर आता मी घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर माझी मील काय आहे ती बघा. सकाळ सकाळची एक वाटी चहा आणि प्लस चिवडा. आता एक्सरसाइज करणारी जे असतात ती सकाळी डाएट घेतात, त्याचबरोबर केळी म्हणा, दूध हे असं काय काय घेतात आणि मी चहाशिवाय आपला दिवसाची सुरुवात होत नाही. आता मी आलेलो इकडं शेतावरती म्हशीला चारवायला. आता वाजले 11. आता यांना डायरेक्ट नदीवरती घेऊन जातो, धुवायला पाहिजे यांना, बरेच दिवस झाले धुवून. तर आता म्हशींना घेऊन नदीवरती आलो आहे. आता या सगळ्यांना धुवायचं आहे.
तर मित्रांनो, म्हशांना नदीमध्ये धुवून झालं आहे आणि आता यांना घरी घेऊन चाललो आहे. आणि आज जरा मस्तपैकी पोहून पण घेतलं नदीमध्ये. बरंच थंड पाणी होतं, एकदम गार, कारण की हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडीचे दिवस, त्याच्यामुळे पाणी पण एकदम थंडगार होतं. तर मित्रांनो, मी आता आलो आहे दाट्याच्या पारायणाला. इथं बाळ्यात आहे, अरे सर आज मिळव रे. आणि इथं परशासुद्धा आलाय बॉन्ड. आता मी दाट्याच्या मंदिरामध्ये उभा आहे आणि इथं सगळे लोक बसले जेवायसाठी, प्रसाद घ्यायसाठी. आणि इकडे समोर मंदिर आहे, हे बघा देवाचं दर्शन इथून कर. तर मित्रांनो, इथं गरम होत होतं, म्हणलं जरा थंड होऊया. कोर्नॅटो घेतलेत 3, हे बघा जुटल्यात कशा. तर मित्रांनो, आता मी तयार वगैरे झालो आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि मी आता चाललो आहे, एकटाच चाललो आहे बेळगावला. बेळगावमध्ये हिंडलग्यामध्ये तिथे आज बड्डेचा एक छोटासा प्रोग्राम आहे, मग तिकडे चाललो आहे आज. ट्रॅव्हलिंगमध्ये हेल्मेट पण खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे आता हेल्मेट घालून बाईक राईड करायची आहे. तर मित्रांनो, मी आता हिंडलग्यामध्ये आहे आणि हा आपला बड्डे बॉय आधी इथं बड्डेसाठी तयार होऊन थांबला आहे. ह्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आता तुझं नाव सांग जरा.
अद्वित.
अरे पूर्ण नाव सांग.
अद्वित दयानंद पाटील.
हां, मग हा तुझा कितवा बड्डे आहे?
11वा.
11वा बड्डे, म्हणजे इथून पुढे आता तुला 12 वर्ष लागलं.
हां. हां.
आता किती द्यायचो?
पाचवीत.
पाचवी.
हां.
हां बरं, हे मेडल्स कसले आहे ते?
कराटेचे.
कराट्याचे.
हां.
कुठं कुठं मेडल्स वगैरे जिंकलास हे सांग मला. कुठं होतं?
हे महाराष्ट्रामध्ये.
हां, महाराष्ट्रामध्ये.
रायगड.
रायगडला. आणि हे?
हे कटामध्ये.
कटामध्ये.
हां.
हां, आणि ही ट्रॉफी तू कुठं जिंकलास?
ही ट्रॉफी मी रायगडमध्ये जिंकलेलो, इंटरनॅशनल कॉम्पिटिशन.
हां.
आणि ही लेवल इंटरनॅशनल आहे याचं.
हां, बरं राहू दे. तर
एवढं म्हणा येते.
राहू दे, राहू दे थांब. तर मित्रांनो, त्याला बोलता येत नाही, बोलता येईना, काय सांगायचं ते. तर मित्रांनो थांब गे.
कंजूस.
तर मित्रांनो, ही जी ट्रॉफी त्याला जिंकलाय, रायगडला त्याची इंटरनॅशनल लेवलची कराट्याची फाईट होती, मग तिथं त्यानं हे फर्स्ट प्राईज, हे फर्स्ट मेडल त्यानं
खाली कर जरा.
नाही नाही.
जिंकलाय. तर दिया, तू कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये वगैरे असं मेडल वगैरे जिंकलीस आहे?
ओ. होय, मी फक्त खो खोमध्ये आणि माझ्याकडे खूप सारे सर्टिफिकेट्स पण आहेत.
हां.
पण मी असं ड्रॉइंग शिकते आणि मला ड्रॉइंगचा खूप अनुभव आहे, तर मी तुम्हाला ड्रॉइंग्स दाखवते.
नाही, नाद आहे.
ए तू का तू मध्ये ती इंट्रोडक्शन देऊ ना आपला.
तर चला तर मग माझी ड्रॉइंग्स बघूया. हे आहे माझं ड्रॉइंगचं कलेक्शन. तर चला तुम्हाला दाखवते माझे पेंटिंग्स. ही कॅनव्हासमध्ये मी पेंटिंग केलेली आहे मस्तपैकी अशी घरांची. नेक्स्ट पेंटिंग मी इथं सनफ्लावरची केलेली आहे, ही पेपरमध्ये केलेली आहे. तर मी असे कॅनव्हासमध्ये सगळे केलेले आहेत. ही माझी ही पेंटिंग. नंतर मी ही चेरी पडताना केलेली आहे. नंतर हा माझा ड्रॉइंगचा आर्ट लवर हे मी एक काढलेलं आहे. हे just I try in paper भोपळ्याचं घर काढले मस्तपैकी. नंतर मी ही बोटची काढले. नंतर मी काढले शिवाजी महाराजची अशी एक मस्तपैकी ड्रॉइंग. ही कॅनव्हास पेपरमध्ये आणि ही एकदम पेपरमध्ये काढले. ही एक बुकमार्क बनवले कॅनव्हासमध्येच. नेक्स्ट आहे मी माझी ही मस्त अशी जस्ट ट्राय केलेलं मी. आणि नंतर माझा फेवरेट फूड म्हणजे vada pav. Thank you for watching.
तुमचे ड्रॉइंग्स वगैरे खूप खूप छान एकदम, आणि असंच तुम्ही तुमचं पॅशन वगैरे तुम्ही फॉलो करत जा.
Thank you.
तर मित्रांनो, इथं आधी पण आलाय आपले ड्रॉइंग्स वगैरे इथं दाखवायचे म्हणून, तर त्याच्यामध्ये त्यांना आपापली ड्रॉइंग.
हे बघा, मी पहिले शिवाजी महाराजचं एक चित्र काढलंय.
हे बघा, मला आधी सुरुवातीला बघितलं तेव्हा चंद्र वाटला आणि त्याच्यानंतर चित्र जरा नीट पाहिल्यानंतर समजलं की इथं शिवाजी महाराजांची चित्र रेखाटलं आहे.
मी दुसरं बाजीप्रभू देशपांडेचं चित्र काढलंय आणि मग त्याच्यानंतर सरसेनापती हंबीररावचं चित्र काढलंय.
देशपांडे,
त्यानंतर तानाजीचं चित्र काढलंय.
तानाजी मालुसरे.
हा, मग त्याच्यानंतर हनुमानजीची ड्रॉइंग काढले आणि मग त्याच्यानंतर हनुमानजी आणि शिवजींची ड्रॉइंग काढली मी. ही बघा, ही मी कालच काढलेली टोपीची ड्रॉइंग.
हां, हे सगळे ड्रॉइंग तू स्वतः काढलास म्हणजे दोघी बहीण भाऊ तुम्ही खूप आवडतो ड्रॉइंग करायला तुम्हाला.
हा.
तर मित्रांनो, आता काही वेळात ह्याचा बर्थडे सेलिब्रेशन करायला याचे दोस्त वगैरे येतील आणि आता ह्याचा बर्थडे सेलिब्रेशन करून घेऊया. तर मित्रांनो, इथं आमच्या आधीचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करून झालेला आहे. मग असंच टाइमपास करत बसलेलो. मग इथं दिया म्हणत होते की ती जी काही ड्रॉइंग्स वगैरे बनवत आहे ते जरा आपल्या चॅनलच्या व्ह्युअर्सना पण सांगूया म्हणून. हे इथं हे पॅशन म्हणून फॉलो करतोय, तर असंच हे आपलं पॅशन सुरू ठेवू दे आपलं. तर मित्रांनो, या व्लॉगचा आता मी इथंच एंड करतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
अरे मेरा भी बाय करते. बाय. आवडला असेल
Bye कर, बाय कर, बाय कर,
Bye bye, tata, good luck,
तर like,
bye.
Like करा.
bye bye.